Vlog 112.
राम राम मंडळी, मी Sanket Bhujbal माझ्या ब्लॉगमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आता वाजले सकाळचे 6:30. बघा सूरज देवता आलेले आहेत. आता चाललोय सायकलिंगला. हे बघा सायकल. जवळजवळ 15-20 मिनिट झालं सायकलिंग करतोय. तो ब्लॉग चालू केलाय. मित्रांनो, तर चाललोय परत माघारी. वातावरण खूप छान चांगलं वाटतंय. हा सूर्य किती लवकर वर आल्यासारखं वाटतंय, कारण आभाळच नाहीये. सूर्य किती लवकर आल्यासारखं का वाटतंय, कारण 8-10 दिवस झालं मागील आभाळच होतं, त्यामुळे असं वाटतंय. आज आता वाजलेत 6 वाजून 55 मिनिटं. चला आता आपल्याला घरी जायचंय. तर घरी जाऊन थोडंसं घरी आवरून आपल्याला आता 9 वाजता लवकर साईडवर जाण्यासाठी आवरलं पाहिजे. मित्रांनो, नाश्ता करायला बसलोय बघा. पोहे घेतले गरम गरम खायला. चला खाऊ घेऊया आणि डायरेक्ट आता निघू साईडवर. तुम्हाला मी भेटतो साईडवरतीच. मित्रांनो, आज या टाकीच्या टॉप वरती इथून वाळू टाकायची, याचं काम करायचं आपल्याला. त्या साईडच्या टाकीचं काम झालेलं आहे, आतलं काम बाकी आहे फक्त त्याचं. इथे कोर कटिंगचं काम राहिले म्हणून आपलं काम पेंडिंग पडलं, नाही तर इथलं फायनल झालं असतं. आपली ही साईड, ती साईडला एक टाकी आहे आणि ही एक टाकी, ह्याचा आता टॉप फायनल होऊन जाते. मित्रांनो, आता टॉप वरती आहे टाकीच्या, हे वाळ वरती घेतलेली. हे बघा कसला आबाळ वरून आले. इथं काम चाललंय. टाकीत बघा पाणी किती, जवळजवळ 1.5 फूट पाणी. मध्यंतरी 8 दिवस सलग पाऊस पडत होता, त्यामुळे एवढं पाणी साठले यात. चला आता मी खाली उतरतो. मित्रांनो, आता मी घरी आलोय जेवायसाठी, चला जेवण करूया. मित्रांनो, जेवायला बसलोय. मेथीची भाजी, चपाती, हळदीचं लोणचं. हे बघा आपला vlog बघतोय, पाहतोय, चाललंय खायचं. बघा बाबू इकडे बघ.
चला आता जेवण करून घेऊया. बाहेर पाऊस येत होता तर बंद झाला, बघू काय होतंय. साईडवर पण जायचंय आपल्याला. चला आवरून घेऊया, आता पहिले खाऊन तरी घेऊया इथं. मित्रांनो आता साईडवर आले, हे बघा इथं काम चाललंय ग्लास फिटिंगचे. फ्रेम तर बसवून घेतलेत, फक्त आता विंडो लागणार आहे इथं. हे बघा ग्लास काम झालेले बरं का इथं. डायरेक्ट साईडवर येऊन ब्लॉक चालू केलाय आणि दररोज दररोज तेच रस्ते दाखवण्यात मजा आहे. मित्रांनो आत्ता वाजलेत 9, घरी आलेले साईडवरून भरपूर वेळ झाला, पोचलो होतो. आज मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी. हे बघा मस्त असा केक आणलेला आहे. आज आहे 1 जून. 1 जूनला असं भरपूर जणांचा बर्थडे असतो. तर केक कटिंगचे होणार आहे इथं आणि नंतर ना मग बाहेर जेवायला जाणार आहे.
इकडं बघा, पार्थू.
आडवा पण फोटो काढा.
पार्थू इकडे बघ.
मित्रांनो हे बघा सेलिब्रेशन चालू आहे तिकडं.
पिल्लू.
फार ते थोडं वेगळाच विषय आहे. काय पाहिजे बाबू? रडू नको, रडू नको, तुला फक्त वहिनी बस पाहिजे. आमचं लक्ष्मी बाबा हो बड ना, बड ना. मध्येच आहे फक्त, मध्येच थांबते.
बघ बघ. हा थांबा आता. Cake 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 cake.
Happy birthday to you, happy anniversary.
हात पोचणार, लांब आहे ती, तुम्ही जरा.
नाही धरणार मम्मी, तू काप काप काप.
हा हा.
बर, happy anniversary.
Happy anniversary to you.
हा,
जरा जरा तर बाबा बाबा बाबा.
अय्यो बाबा ते का आणा करून तोंडामध्ये जरा आणा कर, फोटो चांगले येत नाही. इकडे बघा, इकडे बाबा.
थोडं मान घ्या की इकडे.
हा हा, इकडे बघा. हा
पप्पाला टोपी घातली नाही तुम्ही चांगलं सांगा.
थांब, टोपी काढून. हा
बघा मला
चला.
पारतो असं आपलं पारतो ना, साक्षी असं
मावशी
आली टाइम
मावशी मावशी या, मावशी या, या, या.
या.
मावशी या की.
ए, हिने कटिंग केली बघा. साक्षी आली. साक्षी कटिंग केली.
मावशी
साक्षी केस बारीक केला
साक्षी ओळखू आहे ना. भैया फोटो काढ.
हा.
केक चालते बघा यांना. दिसतंय का? ओके का? आले का?
मी दिसले नाही का?
मित्रांनो, आता आम्ही चाललोय बाहेर जेवणासाठी. चला, आणि मी तुम्हाला भेटतो डायरेक्ट हॉटेलमध्ये. आता आलोय हॉटेलमध्ये जेवायला. बघा पारतोय, बसलोय आम्ही सगळे इथे. पिलू माव कुठे? हे पिलू, पारतो, म्याव कुठे? म्याव म्याव हो इकडे गेली.
काय ग पिलू?
बाय. तिथं चाललंय ताट पुसायचे. पुसा पुसा तुम्ही, तेवढंच राहिले आता.
हे.
जेवण वगैरे झालेलं आहे. चला, आजचा ब्लॉग मी इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. शुभरात्री.